बेलापट्टे डॉक्टरला दाखवले होते मी सर. मी इथली कर्मचारी आहे, पार्ट टाईम म्हणून मी इथं काम करते सर. मग डॉक्टरनी म्हणले जाऊन मुलीला घेऊन ये जा दुपारून. मग मुलीला आणले, मग त्यांनी गोळ्या दिले बदलून. मग एक वाजता तिला सलाईन लावलं. मग थोडंसं चढलं तर ते एकदम असं हुडहुडी भरली तिच्या अंगात, थंडी, हां, थंडी वाजून आली. मग एक इंजेक्शन दिलं त्यांनी. मग 5-10 मिनिटांनी अशी थंड पडली ना, अशी एकदम हातपाय वाकडे करून तळटा दिली
भावाची मुलगी आणली होती मी.
बरं, माझा प्रश्न तो ऐका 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 ऐका.
सर. मग नंतर एक इंजेक्शन दिलं त्यांनी आणि मग पुन्हा तिनं सगळंच बंदच केलं झालं सर.
मॅडम म्हणतात की तुम्हाला सांगितलं, मॅडम म्हणतात की एक महिन्याच्या आधी तुमच्या मुलीला इन्फेक्शन आहे म्हणून सांगितलं होतं तुम्ही.
एकदम असे डोळेच वरी झाले. मग पुन्हा रेफर देऊन लातूरला पाठवलं त्यांनीच.
आता ती भावाची नाही, मला नाही सांगायला सर. मी सोमवारीच आणलं होतं मुलीला इथं.
हं.
सोमवारीच आणलं होतं इथं मुलीला. सोमवारी आणले, मंगळवारी आणले मी.
ते काय विषय?
आता मॅडम, भावाच्या मुलीचं आणि ह्याच्या मुलीचं नाव वेगळं असणारच आहे ना, नाव वेगळंच असणार आहे ना.
आता मला आता हां. आपण आता प्रत्येकाचे नाव मला काय माहिती असणार आहे, त्यांनी घेऊन आलता.
नाही नाही नाही, आता एक्सपायर झालेल्या पेशंट बद्दल तुम्ही डिटेल माहिती घ्यायला पाहिजे ना. तुम्ही खोटी माहिती कसं काय देऊ शकताय तुम्ही की त्यांच्याच मुलीला मी तपासलं, हे केलं, ते केलं?
त्या मुलीला इन्फेक्शन झालं होतं आणि हे केलं.
त्यांनी घेऊन आला होता स्वतः.
तुम्ही एक 15-20 मिनिटं बोललात.
अहो पण आता
तुम्ही घेऊन आला होता.
भावाचा मुलगा आणि मुलगी आले होते दोघं.
अहो त्यांनी 2 मिनटं ऐका तुम्ही, थांबा जरा एक मिनिट.
नाव वाचणं गरजेचं आहे ना.
मला सांगा तुम्ही, ऐका ऐका, आता हे तुमचा कर्मचारी आहे म्हणतोय तुम्ही, हां, कर्मचारी आहे म्हटल्यानंतर कुणाचंही पेशंट घेऊन येईल, कारण त्यांची जबाबदारी आहे.
हां, हां.
मग ती मुलगी त्यांचीच झाली का?
आता त्यांची त्यांची मुलगी पण खूप वेळेस माझ्याकडे आली आहे.
ते पेशंट त्यांचंच झालं का?
विचारा तुम्ही आता त्यांनी.
आता तुम्ही म्हणताय ती भावाची आहे का त्यांची आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा कन्फर्म नाही.
केस पेपर काढला असेल ना?
हां, केस पेपरवर आहे सगळं.
त्या केस पेपरवर काय नाव आहे?
दाखवा.
बरं ठीक आहे. तुमच्या मुलीला CBC करायला सांगितलं होतं का?
ए बाहेर थांबा.
हो, सांगितलं होतं.
बाहेर थांबा, मोबाईल बंद करा ते.
CBCचे रिपोर्ट काय काय आले होते? थांबा.
CBCचे रिपोर्ट आता ते मला काय समजतंय तेवढं सरांनी सांगितले होते.
पण आहेत ना तुमच्याकडे CBCचे रिपोर्ट आहेत?
हो हो, आहे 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 आहे.
हां, डॉक्युमेंटेशन आहे. आम्ही जे पहिली प्रोसेस केली ते आहे. त्याच्यानंतर मला सांगा, तुम्ही सरांकडे घेऊन आल्यावर ताप आली होती का तिला? ताप होती का तेव्हा?
हो, ताप होती.
जेव्हा सर IV लावत होते तेव्हा ताप होता का?
होती ताप.
पण सरांनी तुम्हाला विचारलं होतं तेव्हा म्हटले होते की ताप नाहीये, तर तुम्ही म्हणलात गोळी घेऊन आलो सर आम्ही म्हणून.
मॅडम, सकाळी गोळी दिली होती.
मॅडम, त्यांना कन्फ्यूज करणारे प्रश्न विचारू नका.
सकाळी गोळ्या दिल्या होत्या.
2 मिनिटं ऐका, त्यांना त्यांना तुम्ही काहीच बोलू नका तुम्ही.
मी सरांना सांगितले होते गोळ्या दिला.
हां.
मी मला तर सरांनी काय म्हणले, जी तुमच्या अगोदरच्या गोळ्या चालू आहेत का ती दुपारीच द्या अजून, ही आताची आम्ही दिलेली आता देऊ नका.
हां. हां. हां.
मग जिंनी प्रायव्हेटमध्ये आधी तिला दाखवलेले होते, मग ती प्रायव्हेटच्या गोळ्या दिले. मग पुन्हा सलाईन लावली सर.
हं. हं.
सलाईन लावल्यावर हुडहुडी भरून आली तिच्या अंगात.
प्रायव्हेटचा दवाखाना कुठला?
इथं महेश दंडेमे,
नाव आहे त्या डॉक्टरचं? हां,
दंडेमे.
कुठं आहे?
नंबर सांगा त्याचा. हे नंबर आहे का त्या डॉक्टरचा? त्यांना पण बोलून घ्या.
इथं गंगापूरमध्येच आहे का?
गंगापूरमध्येच आहे. हां मॅडम, तुमच्या आई फोन उचलत नाहीत, तुमच्या वरिष्ठ अधिकारी.